आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर धोंडगे यांनी विदर्भ सत्यजितला खास मुलाखत दिली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात त्यांनी अभ्यासपूर्ण माहिती दिली. तर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट किशोरभाऊ धोंडगे हे निवडणूक रिंगणात उतरणार असून माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये ते काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितलं. काँग्रेस पक्षात कोणतीही गटबाजी नसून सर्व निवडणुका व काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण वाढवण्यासाठी आम्ही नेहमी एकत्र येत असतो. त्यामुळे यावेळेस मेहकर नगरपालिकेवर काँग्रेसचाच झेंडा फडकेल असं ॲडव्होकेट किशोर धोंडगे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आलो होतो आज किशोर भाऊ धोंडगे, ॲडव्होकेट किशोर भाऊ धोंडगे, वकील आहेत ते व्यवसायाने, एक चांगलं वकिलाचा व्यवसाय, एक चांगले संबंध आहे त्यांचे आणि राजकीय जीवनामध्ये काँग्रेसमध्ये काम करतात ते. एकनिष्ठतेने काँग्रेस पक्षाचं काम करतात. सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात आणि वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातसुद्धा त्यांचा सहभाग असतो. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत. त्या दृष्टीने आपण त्यांच्यासोबत काही गोष्टी बोलणार आहोत. धोंडगे साहेब, रामराम.
नमस्कार.
आता विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होणार आहेत. याच्या अगोदर तुम्ही एक सांगा किंवा तुम्ही काँग्रेसमध्ये किंवा राजकारणामध्ये तुम्हाला काय यावं असं वाटलं की बा वकील व्यवसाय वगैरे करून आणि राजकारणात आपण जायला पाहिजे बा, एक उद्देश काय आहे तुमचा आणि काँग्रेसमध्येच काय केलं तुम्ही?
मुळामध्ये राजकारण मी विद्यार्थी जीवनात अस होतो त्यावेळेसपासून मी राजकारणात आहे आणि मी एम पी लॉ कॉलेजमधून लॉ केलं, मास्टर डिग्री केली आणि मास्टर डिग्री केल्यानंतर सगळ्यात पहिले मी पेंटागळी गावात पाच वर्ष त्या ठिकाणी सरपंच झालो आणि त्या गावाचे जे काही प्रश्न होते ते चांगल्या पद्धतीने मार्गी लावण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि नंतर दोन हजार सतराला मी मेहकर शहराचा रहिवासी झालो आणि त्यावेळेस मेहकर शहराची परिस्थिती बघता आणि राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांनी आलं पाहिजे, त्यावेळेस राजकारणाचा स्तर हा उंचावला जाईल असं जे लोक म्हणतात त्या दृष्टिकोनातून मला राजकारणात समाजसेवेसाठी आणि समाजाची आपल्या हातून काही चांगल्या प्रकारे सेवा घडण्यासाठी त्या ठिकाणी मी राजकारणात आलो.
चला. हम्म.
आणि मेहकर शहरामध्ये विचार जर केला तर या ठिकाणी मागील वीस वर्षापासून, जवळपास वीस पंचवीस वर्षापासून आदरणीय आमचे नेते कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाची जी नगरपालिका आहे ती कायमस्वरूपी असते आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि ते अजूनही त्याच पद्धतीने या ठिकाणी काम करतात, म्हणून मी त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये काम करतो.
मग म्हणजे सरासरी राजकारणात याला किती वर्ष झाले समजा?
मी तसा दोन हजार नऊला वकील झालो आणि वकील होण्याच्या अगोदरपासून सुद्धा मी राजकारणात सक्रिय होतो.
बरं
मला मागचे वीस वर्षापासून मी राजकारणात आहे.
बरं. एक विधानसभेची निवडणूक होऊन गेली, हार जीत वगैरेचे घड्याच्या गोष्टी त्या होऊन गेल्या. एक निवडणुकीकडे मेहकर विधानसभेच्या तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता?
या विधानसभा निवडणुकीमध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी जो काही कौल दिलेला आहे तो अतिशय चांगला कौल असा दिलेला आहे. एक सुशिक्षित आणि ज्याला मंत्रालयातील चांगला अनुभव आहे अशा व्यक्तीच्या हाती आता हा मेहकर मतदारसंघ दिलेला आहे. त्यामुळे लोकांना साहजिकच अशी अपेक्षा होती की बा मेहकर मतदारसंघामध्ये ज्या काही उणीवा आहेत, ज्या काही विकास कामं अधुरे आहेत, तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं पूर्ण करतील सिद्धार्थ खरात साहेब. आणि त्यांच्यासाठी आम्ही सगळी लोक जे प्रयत्न केलेला आहे, त्यांचं जे घराघरात आम्ही पोहोचवलं तर त्याला कौल देऊन लोकांनी त्यांना निवडून दिलं.
तुम्ही काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत का?
आता तो
शहराध्यक्ष आहेत का तुम्ही काँग्रेसचे?
मी तसं आता आमचा शहराध्यक्षाचा आणि शहराध्यक्षाचा हा जो प्रश्न आहे तर याच्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये एक पॉलिसी असते. काँग्रेस पक्षामध्ये तुम्हाला शहराध्यक्ष जो आहे तो राज्यातून त्या ठिकाणी नाव येतं आणि यावेळेस नानाभाऊ पटोले हे राज्याचे अध्यक्ष असताना त्यांनी माझ्याच नावाचा प्रस्ताव A I C C Delhi येथे पाठवला. त्या नावाला ए I C C दिल्लीमधून सुद्धा मंजुरी होऊन शहराध्यक्ष म्हणून माझंच नाव मुंबईकडे आलं आणि ते जिल्हाध्यक्षांना सुद्धा पाठवण्यात आलं. परंतु मधल्या काळामध्ये त्याच्यात तोंडी असं या शहराध्यक्ष पदावर स्टे आहे असं म्हणून सांगितण्यात आलं, परंतु आजही मी रेकॉर्डेडली शहराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा आहे आणि मी शहराध्यक्ष म्हणूनच काम करतो. ए आय सीला माझं ए I C सीमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या ज्या ज्या काही सूचना असतात त्या मलाच येतात आणि त्याच्यावर जे काही पाठवायचं असतं, आमच्या बूथच्या याद्या असतात, या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी पाठवतो आणि मीच शहराध्यक्ष म्हणून काम करतो.
हा हा काँग्रेस शहराध्यक्ष असो, तालुका अध्यक्ष असो, हा तुमचा पक्षांतर्गत विषय झाला समजा, पक्षांतर्गत झाला.
बरोबर.
आता निवडणुका नगरपालिकेच्या सुरू व्हायला लागल्या, तुमची चर्चा आहे की तुम्ही निवडणूक लढवणार म्हणून, कोणत्या वार्डातून तुम्ही निवडणूक लढणार आणि कोणत्या पक्षाकडून?
तसं आता मी मेहकर शहरामध्ये आदरणीय नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षामध्ये काम करतो आणि काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना सर्वच लोक नगरपालिकेच्या निवडणुका लढण्यासाठी बरेचसे उमेदवार आहेत, ते सगळेच प्रयत्न करतात. तर मी आमचे नेते कासमभाई गवळी पक्षाकडं उमेदवारी त्या ठिकाणी मागणार आहे आणि पक्षानं जो आदेश देतील त्या पद्धतीनं काम करू.
वार्ड कोणता, प्रभाग कोणता?
मी प्रभाग क्रमांक एक मध्ये इथं राहतो, माझं घर प्रभाग क्रमांक एक मध्येच आहे, माझं मतदान सुद्धा प्रभाग क्रमांक एक मध्ये, आणि मला संधी जर मिळाली तर मी प्रभाग क्रमांक एक मध्येच त्या ठिकाणी उभा राहील.
मेहकरमध्ये काँग्रेसचे उघड उघड दोन गट आहेत, हे महाराष्ट्राला माहिती आहे, सर्व काँग्रेसचे नेते वरिष्ठ नेते मंडळ माहिती आहे. असे असताना तुम्ही निवडणूक लढवा लागले, मग त्यावेळेस गटबाजीचा परिणाम होईल का काही?
हे बघा, गटबाजी ही मेहकर शहरामध्ये तुम्ही म्हणता म्हणून आहे असा काही प्रश्न नाही. आता मागची जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं गटबाजी दिसली का? शामभाऊ असतील, कासमभाई असतील, ते सर्व त्यांचा वैयक्तिक जो काही विषय असेल तो पक्षापुरता पदापुरता मर्यादित राहतो. ज्यावेळेस निवडणुका येतात सगळे काँग्रेस पक्षाचे उमेदवार जे आहेत ते एका दिलानं एका जीवानं लढतात आणि ज्याला पंजा हा सिम्बॉल भेटतो काँग्रेसमध्ये तर सर्व लोक त्याचं काम करतात. अशी आजपर्यंतची काँग्रेसची पद्धत आहे.
तुम्ही महा महाविकास आघाडीची निवड विधानसभेची निवडणूक एकत्र लढली, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या वेगवेगळ्या लढल्या जातील असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून सांगण्यात आलं. वेगवेगळ्या लढल्या जातील असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून सांगण्यात आलं. त्याच्यावर अधिकृत अजून काही शिक्कामोर्तब झालं नाही, पण तशा वरिष्ठ स्तरावर हालचाली येतात. मग इथं तुम्ही जे मेहनत घेतली महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी, त्या मेहनतीचे काय, मग त्याचा तुम्हाला फायदा व्हायला पाहिजे होता समजा निवडणुकीत, कदाचित होईल बी तो एकत्रित असलं तर, त्याचं काय?
पक्ष नेतृत्वानं जो आदेश दिलेला असतो त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना काम करावं लागतं आणि या निवडणुकीत महाराष्ट्राची परिस्थिती बघता पक्षानं विचार केला की ही आपण युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये ही निवडणूक लढली पाहिजे आणि त्याच पद्धतीने ही उबाठा शिवसेना गटाला त्या ठिकाणी जागा सुटली, त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं काम केलं. यानंतर सुद्धा वर महाविकास आघाडी झाली तर त्याच्या पद्धतीने काम करू, महाविकास आघाडी झाली नाही तर आमची स्वतःची या मेहकर शहरामध्ये ताकद आहे, काँग्रेस पक्षाची ताकद आहे, आदरणीय कासमभाई गवळी यांची खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ताकद आहे, त्याच्यामुळे तो काही प्रश्न नाही आमच्यासाठी.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या प्रभागातील, वार्डातील किंवा शहरातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी माझ्या प्रभागातील शहरातील सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपण सजग झालं पाहिजे. आपल्या काही तक्रारी असल्या तर आमच्या मेहकर माझा जो प्रभाग आहे त्याच्यात शिक्षक कॉलनी, टीचर्स कॉलनी म्हणून ग्रुप आहे. तर आता प्रचंड प्रमाणात या रस्त्याच्या, नाल्याच्या नवीन समस्या निर्माण झालेल्या आहेत. अशा प्रचंड तक्रारी आहेत, त्या आपल्या ग्रुपवर त्या माध्यमातून शेअर कराव्या. आता सध्या नगरपालिकेत प्रशासकच आहे, परंतु आपल्या विचाराचे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आपण हे सगळे प्रश्न सोडू आणि जनतेला न्याय देण्याचं त्या ठिकाणी काम करू. जनतेने आपले प्रश्न हे उपस्थित केले पाहिजे असं मी आवाहन करतो आणि त्यांचे निश्चितच आपण प्रश्न त्या ठिकाणी सोडू.
हे होते किशोर भाऊ धोंडगे, वकील ॲडव्होकेट किशोर भाऊ धोंडगे. त्यांनी अगदी एक विधानसभा, मेहकर शहराचं राजकारण, नगरपालिका या संदर्भात अतिशय मार्गदर्शकपूर्ण आणि एक अभ्यासपूर्ण आपल्याला त्यांनी मांडणी केली. कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते उभे राहणार आहेत आणि कासमभाईच्या नेतृत्वातच पुढची वाटचाल त्यांची सुरू राहणार आहे. काँग्रेसमध्ये मेहकरमध्ये गटबाजी असली नसली तरी निवडणुकीच्या वेळेस काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकविण्यासाठी आम्ही सर्व गटतट विसरून एकत्र येत असतो आणि एक एका मुठीनं काँग्रेस पक्षाचं काम करत असतो असे त्यांनी सांगितले. जनतेला आणि प्रभागातील ज्या प्रभागात त्यांना उभं राहायचं आहे त्या प्रभागातील नागरिकांना त्यांनी आवाहनसुद्धा केलं आहे. कोणाच्या अडीअडचणी, तक्रारी वगैरे काही असल्या तर त्यांचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर पाठवाव्यात किंवा त्यांच्याशी संपर्क करावा असे त्यांनी सांगितले.